Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
प्रभाग क्रमांक चारच्या सर्व मतदारसंघामध्ये एकवीसशे बारा मतदारसंघामध्ये मतदान केलंय, त्यांचे सगळ्याचे आभार. माननीय चव्हाण साहेबाचे आभार, श्रीजयाताईचे आभार,
नंबर भाभी.
अमर राजूरकर यांचे सुद्धा आभार मानतो.
चारशे चार चारशे एकोणऐंशी मतदान घेऊन विजयी झालो मी.
नरेंद्र दादा चारशे एकोणऐंशी मतदान घेऊन विजय झालो मी, त्याबद्दल सर्व जनतेचे आभार मानतो.
ओके.
आज जो आपला विजय झालेला आहे त्याबद्दल आपण काय प्रतिक्रिया देणार आहात?
जे मतदारांनी आम्हाला अ, मतदान देऊन भरघोस मताने विजयी केलं त्याबद्दल सगळं मतदार मायबापाचे खूप खूप धन्यवाद. आणि आमच्या लाडक्या आमदार श्रीजयाताई चव्हाण आणि आमच्या अ, राज्याचे अ, माजी मुख्यमंत्री व विद्यमान खासदार माननीय अशोकराव चव्हाण साहेब यांचंही खूप खूप धन्यवाद की त्यांनी एका माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यावर विश्वास ठेवून मला तिथून उमेदवारी दिल्याबद्दल साहेबांचे मी खूप खूप आभार मानतो आणि मायबाप जनतेचे बी मी खूप खूप आभार मानतो.
किती प्रभाग होता?
प्रभाग क्रमांक चार.